मालेगावमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याची घटना समोर येते. 10 दिवसात तब्बल 8 मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. मालेगाव मधल्या विविध पोलीस स्थानकांमध्ये या संदर्भात गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. मालेगावमध्ये लैंगिक अत्याचाराच्या घटना ह्या थांबायचं नावच घेत नाहीत, त्यामुळे भीतीचं वातावरण तर पसरलंयच, मात्र मालेगावामध्ये चाललंय काय असा प्रश्न सुद्धा आता नागरिक विचारतायत. मालेगावच्या डोंगराळेमध्ये काही दिवसांपूर्वी एका 3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला होता आणि त्यानंतर ग्रामस्थ आक्रमकही झाले होते. अगदी आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला फाशी देऊ आणि त्याला चांगली अद्दल घडवू असं सांगण्यात आलं होतं. तर आता दुसरा सुद्धा एक प्रकार तसाच घडलेला आहे. दोन अल्पवयीन मुलींवर इथे लैंगिक अत्याचाराचा प्रकार घडलेला आहे. म्हणजे 10 दिवसांमध्ये असे 8 प्रकार घडत असतील तर मालेगावामध्ये चाललंय काय किंवा सुरक्षेचा प्रश्न सुद्धा मोठ्या प्रमाणात निर्माण होतोय.